हाच 1050 स्क्वेअर फीट कार्पेटचा 3 BHKचा हा शो फ्लॅट आहे. फ्रेंच विंडो मिळत आहे. असं समजा की तुम्हाला एक साईडला भिंतच नाहीये, फक्त ग्लास आहेत पूर्णपणे, ज्याच्यामुळे तुम्हाला व्हेंटिलेशन खूप मिळणार आहे आणि तुम्हाला सनलाईट पण खूप मिळणार आहे.
ओ हो,
हा असणार आहे तुमचा टाउनशिपचा पूर्ण मॉडेल नाही आहे. तुमचं किचन एंटर केल्यानंतर राईट साईडला बघू शकता, क्लस्टरचा मॉडेल आहे. या पद्धतीने तुमचं बिल्डिंग एलिव्हेशन असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 2 BHK आणि दुसरी बेडरूम, मास्टर बेडरूम तुम्ही ही पण करू शकता किंवा ती मास्टर बेडरूम करू शकता. It's depends on you. दोन्हीची साईज तुम्हाला चांगली मिळत आहे. विंडो जी आहे तुम्हाला, एका फ्लोअरवरती चार फ्लॅट असतील, त्याच्यामधले तीन 2 BHK आणि एक 3 BHK असणार आहे. हा आपला रोड होता ज्या रोडने आपण आतमध्ये गेलो. इथं असणार आहे तुमचं अटॅच वॉशरूम.
म्हणजे मास्टर बेडरूम
जर तुम्ही या प्रोजेक्टमध्ये, या फ्लॅटमध्ये इंटरेस्टेड असाल तर तुम्ही आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. एकदा वॉशरूम बघून घ्या.
या.
सेम ह्याच प्रोजेक्टचा 2 BHKचा पण सॅम्पल टूर आम्ही या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही नसेल केलं तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. आपण जय महाराष्ट्र आणि सर जय जय पुणे विसरता तुम्ही.
जय महाराष्ट्र मंडळी, जय जय पुणे.
हा, जय जय पुणे करायला पाहिजे.
हा,
पण सर आपल्या सोबत आहे, सरांकडे मी कॅमेरा करतो आणि सरांना विचारू आपण कशासाठी नेमकं आलेलं, टायटलचा अर्थ काय आहे. पण म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला बघायला लागणार आहे.
नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे एक्सक्लुझिव्ह सॅम्पल अपार्टमेंट्स,
बिलकुल, एक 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 हा तंतोतंतोची इन्फॉर्मेशन.
शो फ्लॅट तुम्हाला बघायला मिळणार आहे 2 आणि 3 BHK चे.
बिलकुल, आणि तंतोतंतोची इन्फॉर्मेशन.
मंडळी, आपल्या पाठीमागं जो आहे हा आहे पुणे सोलापूर रोड आणि आपण आहे मांजरीच्या लोकेशन वरती.
बिलकुल बिलकुल
हा पुणे सोलापूर रोड बघू शकता. 150 एकरची पूर्ण टाउनशिप असणार आहे कुमार ग्रुपची. ऍक्च्युली सेल्स ऑफिस या ठिकाणी आहे, परंतु तुमची ऍक्च्युअल टाउनशिप जी असणार आहे साधारण 1.5 ते 2 किलोमीटर हायवे पासून आतमध्ये असणार आहे.
बिलकुल
तुमचा गैरसमज व्हायला नको म्हणून सांगतोय आम्ही की टाउनशिप तुमची इथून 1.5 ते 2 किलोमीटर डिस्टन्स आतमध्ये असणार आहे. 150 एकर असणार आहे. त्याच्यामध्ये 26 एकरचा पहिला क्लस्टर लॉन्च केलेला आहे आणि त्याच सोबत तिथं दुसरा क्लस्टर पण येणार आहे. त्याच्यातला आता आपण कुमारचा जो पहिला क्लस्टर आहे त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. साधारण या ठिकाणी तुम्हाला सगळ्या अम्युनिटीज मिळणार आहेत. 1 लाख स्क्वेअर फीटचा क्लब हाऊस असणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. 2 आणि 3 BHK flat तुम्हाला इथे मिळणार आहेत. तुमचा जो 2 BHK flat असणार आहे साधारण 757 स्क्वेअर फीट कार्पेट एरियाचा आणि 3 BHK तुमचा 1050च्या आसपासचा कार्पेट एरिया तुम्हाला इथे मिळणार आहे, ज्याची प्राइसिंग साधारण 70 ते 75 लाखाच्या मध्ये असणार आहे, ऑल इन्क्लुझिव्ह. मी तुम्हाला बेसिक कॉस्ट नाही म्हणत आहे, ऑल इन्क्लुझिव्ह बोलतो, या ठिकाणी तुम्हाला सगळे कॉस्टिंग मिळून असणार आहे. चला, आपण जाऊया सॅम्पल फ्लॅटकडे आणि मॉडेल पण बघूया.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, तुम्हाला मी एक सांगणार आहे की प्लीज एक रिक्वेस्ट करतो की वारंवार आम्ही दोघं रिक्वेस्ट करत असतो की तुम्ही जो व्हिडिओ आहे ना सर काय करतात माहिती का, लोक व्हिडिओ बघत नाही, माहिती घेत नाही. तर असं करू नका. पुढचा जो पार्ट असणार आहे तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही सॅम्पल प्रॉपर्टी दाखवणार आहे. तर चला आपण पुढे जाऊन सॅम्पल प्रॉपर्टी पाहू.
पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे आणि मनीष सर आपल्या समोर आहे, तर मनीष सर आपल्याला एक्सप्लेन करणार.
आता आपण आलोय मॉडेल जवळ. हा असणार आहे तुमचा टाउनशिपचा पूर्ण मॉडेल नाही म्हणता येणार, पण क्लस्टरचा मॉडेल आहे. या पद्धतीने तुमचं बिल्डिंग एलिव्हेशन असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 2 BHK आणि 3 BHK flat मिळणार आहेत. एका फ्लोअरवरती 4 फ्लॅट असतील, त्याच्यामधले 3 2 BHK आणि 1 3 BHK असणार आहे. हा आपला रोड होता ज्या रोडने आपण आतमध्ये गेलो होतो आणि या ठिकाणाहून आपण राईट टर्न घेऊन इकडे गेलो होतो. या बाजूच्या बिल्डिंगचं काम सुरू होतं. हा बघू शकता तुम्ही क्लब हाऊस, या ठिकाणी आहे क्लब हाऊस. हा पूर्ण 1 लाख स्क्वेअर फीटचा क्लब हाऊस असणार आहे, जो टाउनशिपसाठी असेल पूर्णपणे. पे अँड यूज बेसिसवर असणार आहे. इयरली बेसिसवरती सबस्क्रिप्शन असेल तुम्हाला त्याचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अम्युनिटीज, सर्व अम्युनिटीज या ठिकाणी तुम्हाला कव्हर केलेल्या आहेत. याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आणि जर मॉडेल पाहून झाला असेल तर आता आपण जाऊया सॅम्पल फ्लॅटकडे, जिथे मी तुम्हाला 2 BHK आणि 3 BHK दोन्ही सॅम्पल फ्लॅटची टूर करणार आहे. दोन्ही सॅम्पल फ्लॅट शो फ्लॅट दाखवणार आहे. या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही नसेल केलं तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला जाऊया आपण सॅम्पल फ्लॅटकडे.
मनीष सर, हा सॅम्पल फ्लॅट आहे का?
हो, हाच 1050 स्क्वेअर फीट कार्पेटचा 3 BHKचा हा शो फ्लॅट आहे. या ठिकाणी आहे तुमचं किचन. एंटर केल्यानंतर राईट साईडला बघू शकता.
जबरदस्त, किचन पण खूप सुंदर आहे.
किचनची साईज पण मोठी आहे. हा, पण इथं तुम्हाला ड्राय बाल्कनी सेपरेट नाही मिळत आहे, तुमची इन्क्लोज केलेली ड्राय बाल्कनी आहे. हा असणार आहे तुमचा लिव्हिंग आणि डायनिंग आणि या बाजूला आहे तुमची पहिली बेडरूम, ज्याला तुम्ही मास्टर बेडरूम पण म्हणू शकता, because हिची जी साईज आहे या बेडरूमची ती सर्वात मोठी साईज आहे.
ओके, बेडरूमची साईज खूप भारी आहे.
खूप मोठ्या साईजची बेडरूम मिळत आहे तुम्हाला ही. आणि याला अटॅच आहे वॉशरूम. पॉज नका करू. हा, या ठिकाणी तुमचं वॉशरूम आहे, याला अटॅच वॉशरूम पण बघू शकता. आणि सगळ्या साईजेस मोठ्या आहेत, प्लस बेडरूमची साईज मोठी आहे, तर या ठिकाणी तुम्हाला वर्क फ्रॉम होम स्पेस म्हणा किंवा स्टडी स्पेस म्हणा, या ठिकाणी तुम्हाला हा स्पेस पण मिळत आहे. चला जाऊया आपण हॉलकडे. हॉल सोबत ते तुम्हाला मिळत आहे.
अटॅच बाल्कनी जी की तुमची 3 साइडेड कवर्ड असणार आहे. सेफ्टी पर्पजसाठी तुमच्या ग्लास ग्रिलची हाईट पण जास्त दिलेली आहे, वरतून कवर्ड असणार आहे तुमची बाल्कनी. साईज बघू शकता आणि विंडो पण तुमची मोठी दिलेली आहे, ज्याच्यामुळे प्रॉपर व्हेंटिलेशन आणि सनलाईट तुमच्या घरामध्ये कंटिन्यू राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॉमन वॉशरूम, इथे आहे तुमचा कॉमन वॉशरूम.
वॉशरूम पण खूप सुंदर आहे, जबरदस्त आहे. सर, साधारणपणे बघायला गेलं किती स्क्वेअर फीट पर्यंत बसणार आहे?
1050 स्क्वेअर फीट कार्पेटचा हा 3 BHK flat असणार आहे. या ठिकाणी आहे तुमची common bedroom, kids bedroom किंवा पॅरेंट्स बेडरूम.
common bedroom. खूप सुंदर आहे दृश्य मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात. ह्याचं काही व्ह्यू तुमच्यासाठी मी सादर करत आहे. अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की बघा, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर करा सबस्क्राईब एकदा फक्त, आणि त्यानंतर डायरेक्ट नो एजंट नो ब्रोकरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत राहतात इथं. ओके, मग
ही आहे तुमची दुसरी बेडरूम, मास्टर बेडरूम. तुम्ही ही पण करू शकता किंवा ती मास्टर बेडरूम करू शकता. It's depends on you.
okay,
दोन्हीची साईज तुम्हाला चांगली मिळत आहे. विंडो जी आहे तुम्हाला फुल फ्रेंच विंडो मिळत आहे. असं समजा की तुम्हाला एक साईडला भिंतच नाहीये, फक्त ग्लास आहेत पूर्णपणे, ज्याच्यामुळे तुम्हाला व्हेंटिलेशन खूप मिळणार आहे आणि तुम्हाला सनलाईट पण खूप मिळणार आहे.
ओ हो, जबरदस्त. इथं पण तेच आहे, टोटल कवर्ड दिलेली आहे बाल्कनी.
याच्यासोबत पण तुम्हाला अटॅच मिळत आहे एक वॉशरूम. इथं असणार आहे तुमचं अटॅच वॉशरूम.
म्हणजे मास्टर बेडरूम आहे.
जर तुम्ही या प्रोजेक्टमध्ये, या फ्लॅटमध्ये इंटरेस्टेड असाल तर तुम्ही आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. एकदा वॉशरूम बघून घ्या.
या,
सेम ह्याच प्रोजेक्टचा 2 BHKचा पण सॅम्पल टूर आम्ही कव्हर केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. त्यासाठी तुम्हाला चॅनलला व्हिजिट करायचं आहे, चॅनलवरती तुम्हाला तो पण व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी,
चला आता आपण बघूया 2 BHK.
ओके, 2 BHK. चला.